आज पत्रकार परिषद होती काय नियोजन पत्रकार परिषदेचं नियोजन एक होतं की आता जो शेतकरी किंवा लहान छोटे उद्योजक किंवा बचत गट बचत गट हे जे काही आर्थिक संकटात सापडलेले आहेत किंवा यांच्याकरता जे खाते एन पी एमध्ये गेलेले आहेत किंवा जे थकीत झालेले आहेत यांच्यासाठी सक्तीची वसुली न करता बँकेने काही योजना राबवलेल्या आहेत जसं की एक नवसंजीवनी योजना एक बँकेने राबवलेली आहे ज्या नवसंजीवनी योजनेमध्ये आम्ही त्यांना व्याजामध्ये संपूर्ण सूट देऊन पुन्हा कर्ज देतो आहे दुसरी एक शेतकरी समाधान योजना एक आम्ही राबवलेली आहे या शेतकरी समाधान योजनेमध्ये आम्ही त्या शेतकऱ्यांना व्याजामध्ये पण आणि काही जर त्यांना जर पुन्हा कर्ज पाहिजे नसेल तर मुद्दलामध्ये पण सवलत देतो आहे आणि त्यांना पण त्यांना पुन्हा ते कर्जासाठी पात्र राहते ही दुसरी एक योजना केलेली आहे तिसरी एक उद्योजक जे आहेत छोटे उद्योजक जे आहेत जे तीन लाखापर्यंतचे जे खातेदार आहेत ते उद्योजक आहेत त्यांना त्यांना पण आम्ही गाजात आणि याच्यामध्ये मुद्दलामध्ये सूट देऊन भरपूर सूट देऊन त्यांना पण या याच्यामधनं <coughs> उद्योजकांमधनं बाहेर काढून त्यांनी पुन्हा अजून एखादा नवीन उद्योजक करावा काही कूलिंग कुलिंग नंतर यांनी या चक्र बाहेर पडावं त्याच्यासाठी उद्योजक दिलासा योजना काढलेली आहे आणि एक गटबंधन योजना काढलेली आहे जे एक म महिला बचत गट होते किंवा एस एस जी आणि जे एल जी यांचे का, जे काही कारणाने त्या बचत गटामधले मेंबर्स कमी होतात काही हे त्याच्यामुळे जे थकीत गेले यांच्याहीसाठी जवळपास एक आपण पन्नास टक्क्यापर्यंत सवलत देऊन ते खाते बंद करण्याच्या योजना केलेल्या आहेत आणि पुन्हा अजून त्या महिलांनी नवीन गट फॉर्म केला आणि ते केलं तर पुन्हा आपण त्यांना कर्जव्यवस्था कर्ज उपलब्ध करून देणार आहोत या सगळ्यामागचा उद्देश एक आहे की एक सक्तीची वसुली करणे हा बँकेचा मूळ उद्देश नसून बँकेचा मूळ उद्देश मागचा एकच आहे की बँकेनं या ज्या चक्रविवाह ज्या अडकलेले आहे किंवा आताच्या ज्या परिस्थितीमध्ये या परिस्थितीमधनं या शेतकऱ्यांना किंवा लघु उद्योजकांना किंवा महिला बचत गटांना बाहेर काढणे आणि यासाठी या योजना ज्या आमच्या बोर्डाने अप्रूव्ह केलेल्या आहेत आमच्या बोर्डाने स सन्मान्य संचालक मंडळांनी या योजनेचा प्रसार तुमच्या माध्यमातून व्हावा आम्ही तर जातोच परंतु खातेदारांची संख्या ही जवळपास या सगळ्या खातेदारांची संख्या दोन लाखांपेक्षा जास्त असल्यामुळे सर्व खातेदारांपर्यंत बँकेमार्फत पोहोचणे आम्हाला थोडं कठीण होतंय म्हणून एक आपल्यामार्फत एक या सगळ्या योजनांचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं ठीक आहे